लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालय उद्घाटन व लोकसभा निवडणूक नियोजन बैठकीप्रसंगी मोठा वाद झाला असून राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत हा राडा झाल्याने एकच गोंधळ उडाला होता. कोपरगाव नगरपालिकेचे अपक्ष माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी भर बैठकीत खासदार सदाशिव लोखंडे कोण यांची माहिती करून द्या अशी विचारणा केली. यावरही कार्यकर्त्यांसाठी नियोजन बैठक असून येथे तुमचे असे येणे व बोलणे बरोबर नसल्याचे शिवसेनेचे नितीन अवताडे यांनी त्यांना सुनावले.
कोण आम्हाला माहित नाही, माहिती द्या.
नाही, खाली बसा.
मेहमूद भाई.
कार्यकर्त्यांची मिटिंग आहे.
कार्यकर्त्यांची मिटिंग आहे.
मीटिंगमध्ये
हो, कार्यकर्ता वार्डात आपण निवडून आलो तरी शेवटच्या लोक माणसापर्यंत आपण पण पोहोचू शकत नाही.
2 मिनिटं.
इकडं 1708 होते.
सांगतो सांगतो, मीच परिचय करून देतो. बसा, बसा. कार्यकर्ते मीटिंगमध्ये असं करणं बरोबर नाही.
असं मेहमूद भाई, असं येऊन येणं बरोबर नाही. असं येणं बरोबर नाही, अजिबात नाही. अजिबात बडबड करायची नाही अशी. इथं यायचं नाही अजिबात नाही. याच्यासाठी नाही यायचं इथं. याच्यासाठी इथं यायचं नाही.
नितीनराव, अरे बाबा, तुम्ही ते थांबा जरा. तुम्ही थांबा.
दादांनी बोलवलं, मी आलो.
अरे बाबा, एक मिनिट. ते बसला खाली बसला तुम्ही. त्यांचाही परिचय करून घ्या, आपला परिचय नाही. हे काय आता आपण काय सांगा, चांगल्या चाललेल्या कामामध्ये माझी सगळ्यांना विनंती आहे की विनाकारण आपण कार्यकर्ते नियोजन बैठक आहे, आपण कसे नियोजन करणार आहोत जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गटामध्ये, नगरपालिकेच्या वॉर्डामध्ये, त्यासाठी खरी बैठक आहे. जे राजकीय सभा होणार आहे तेव्हा त्या होतील, त्यावेळेस मग बाकी जाहीरपणे बोला आपण काय बोलायचं. पण आपल्या काही
सदर बैठक संपल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमदार आशुतोष काळे यांच्या समोरच महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मेहमूद सय्यद यांच्यात बाचाबाची व शाब्दिक चकमक उडाली आहे. दरम्यान विरोधकांनी जाणून बुजून या नियोजन बैठकीत सय्यद यांना पाठवल्याचा गंभीर आरोप नितीन आवताडे यांनी यावेळी केला आहे.
नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची नियोजनाची बैठक 13 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र विरोधकांनी काही भाड्याचे टट्टू आमच्या कार्यक्रमामध्ये पाठवून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. हा महमूद सय्यद नावाचा हा प्राणी हा कोपरगाव शहराला लागलेला कलंक आहे. हा वाकचौऱ्याबरोबरचा कार्यकर्ता आहे आणि हा जाणून बुजून आमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणण्यासाठी पालकमंत्र्यांचा कार्यक्रम गोंधळ घालण्यासाठी आलेला होता आणि त्याला त्याच ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी खडसावून काढलं. हा भाड्याचा टट्टू आहे. हा एका पक्षात नाही, दररोज हा पक्ष बदलतो, याला कुठलीही किंमत नाही. हा पुन्हा वार्डात देखील निवडून येणार नाही, याला वार्डात सुद्धा लोक ओळखत नाही. हा आमच्या कार्यक्रमामध्ये पैसे घेऊन गोंधळ घालायला आलेला होता, एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद.
तर मी फक्त खासदारांचा परिचय विचारला, मला या ठिकाणी बोलवलेले होते. मी माजी नगरसेवक असून मला विचारण्याचा अधिकार असल्याचे मेहमूद सय्यद यावेळी म्हणाले आहे.
इथं काय जातीपातीचा काही विषय आला साहेब? आता काय आहे, जय श्रीराम, हे आता सगळी जनता, सगळी जाती धर्माचे लोक आलेले आहेत. यांनी आम्हाला बोलवलं, आम्ही इथं आलो. हे काय झालं आता? हे काय असं आहे? काही चुकीचं बोललो असेल तर जनतेला विचारा, कुठाने मारा आम्हाला. आम्ही फक्त एवढंच विचारलं, काय तुमचा परिचय करू, याच्या पलीकडे एक शब्दही बोलले. आम्हाला आमदार साहेबांनी बोलवलं, आम्ही आमदार साहेबांच्या म्हणण्यावर आलो. बाकीचे लोकांना ओळखत नाही आम्ही. हे जितकी जनता आहे सगळे आमदार साहेबांमुळे आलेले, आशुतोष दादामुळे आलेली. आम्ही हेच बोललो, 10 वर्षापासून तुम्ही खासदार होतो, तुम्ही इथं परिचय करून एवढंच बोललो. मी नगरसेवक आहे, मला विचारता अधिकार आहे, मी त्यांच्यासाठी पाट्या टाकल्या साहेब. आपलं चुकीचं आहे का?